माननीय मंत्री छगन भुजबळ यांच्यावर कारवाई करा. Mumbai प्रमुख मराठा नेते ॲडव्होकेट महेश राणे व महेश डोंगरे पाटील आणि इतर मराठा क्रांती मोर्चा समन्वयकांची मागणी. पोलीस महासंचालक Mumbai रश्मी शुक्ला यांना पत्र.
या राज्याचे मंत्री छगन भुजबळ सातत्याने मराठा समाजाबद्दल दोष निर्माण करणे, मराठा समाजाबद्दल मनामध्ये मराठा आरक्षण असेल, मराठा समाजाबद्दल दोष निर्माण करत आहेत. छगन भुजबळ साहेब, तुम्हाला मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही. या राज्याचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेब मराठा आहेत. ज्या पक्षात तुम्ही आहेत त्या पक्षाचा मालक हे मराठा आहे. लक्षात ठेवा, तुम्ही मराठा समाजाबद्दल जे दोष आकस मनामध्ये ठेवत आहे त्याला तुम्ही कुठंतरी थांबलं पाहिजे, अन्यथा मराठा समाज तुम्हाला सुद्धा तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. छगन भुजबळ याचा आम्ही जाहीर निषेध.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।